राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त Dhangar Premier League full pitch tennis cricket स्पर्धा पर्व पहिल्याचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेसाठी चषक अनावरण आणि खेळाडू लिलाव कार्यक्रम पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक, अष्टविनायक नगर, सांगली येथे पार पडले आहेत. या स्पर्धा बारा, तेरा आणि चौदा मे रोजी छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम येथे होणार आहेत. यामध्ये दहा संघ आणि एकशे साठ खेळाडू सहभागी झाल्याची माहिती डॉक्टर विक्रांत कोळेकर आणि डॉक्टर बसंत बुर्ले यांनी दिली आहे. यावेळी हनुमंत मारनूर, नगर रचनाकार, जयसिंगपूर नगर परिषद, doctor Sachin Gawade, M B B S, M D, D M, हृदयरोग तज्ज्ञ, Shri Samarth heart care centre, Tatyasaheb Khandekar, D I C manager, Sangli जिल्हा, Sanjay Dhaygude, chief training and placement officer, Amrit Narayan Patil, सदस्य, ग्रामपंचायत जुनोनी सांगोला, सांगली महापालिका आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, श्याम एडगे, अनिल म्हारगुडे, राजाराम चोपडे, बिरदेव निगडे, जालिंदर काळे, दत्ता वाघमोडे, डॉक्टर आप्पा खटरे, डॉक्टर अण्णा काबुगडे, दत्ता कुलाळ, वैभव चोपडे, डॉक्टर विठ्ठल कारंडे आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉक्टर बसंत बुर्ले. अ, मी अ, सांगली येथे मूळव्याध, पोटविकार व हर्निया तज्ज्ञ म्हणून गेले दहा वर्ष अ, रुग्णसेवा करीत आहे. अ, आज आपण येथे अहिल्यादेवी स्मारक विजयनगर येथे सगळेजण जमलेलो आहोत. इथे आज अ, धनगर प्रीमियर लीग ह्या स्पर्धेचा अ, खेळाडू लिलावा चालू आहे आणि धनगर प्रीमियर लीगच्या अ, खेळाडूंसाठी आम्ही दहा अ, टीम्स नेमलेले आहेत आणि ते दहा टीमचे नावं अ, प अहिल्यादेवी होळकर ह्यांच्या वंशजांची नावं आम्ही दिलेली आहेत, जेणेकरून आपला जो इतिहास आहे ते लोकांपर्यंत कळावा. आणि सर्व अ, अ, जनतेंना माझं हेच आव्हान आहे की अ, बारा, तेरा आणि चौदा तारखेला जे हा हे स्पर्धा शिवाजी स्टेडियम येथे होणार आहे, तर जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहून अ, ह्या स्पर्धेला यशस्वी करावे. धन्यवाद.
नमस्ते. सांगली जिल्हा धनगर समाजाच्या वतीनं राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त सांगली येथे शिवाजी स्टेडियम सांगली येथे दिनांक बारा, तेरा, चौदा मे रोजी अ, जिल्ह्यातील तसेच पश्चिम महाराष्ट्रातील धनगर समाजातील खेळाडूंच्यामध्ये एकी निर्माण व्हावी, अ, पुण्यश्लोक अहिल्यादेवींचे विचार नवीन पिढीला मिळावेत व आरोग्याबद्दल जागृती व्हावी या उद्देशानं समाजाच्या वतीनं अ, फुल पिच क्रिकेट स्पर्धेचे आयोजन सांगलीमध्ये केलेलं आहे. आज अ, पुण्यश्लोक अहिल्या अहिल्यादेवी होळकर स्मारक सांगली येथे या खेळाडूंचा लिलावा आज या ठिकाणी पार पडलेला आहे. एकूण खेळाडू एकशे साठ या स्पर्धेमध्ये सहभागी आहेत. हे सगळे खेळाडू धनगर समाजाचे आहेत आणि धनगर समाजातील दहा संघ या अ, म- च्या माध्यमातून ही स्पर्धा पार पडली जाईल. एकूण एकूणच सर्व समा आमच्या समाजातील अ, सर्व क्षेत्रातील अ, म, संघाचे मालक असतील, उद्योजक असतील, अ, डॉक्टर्स मंडळी आहे- आहेत, या सर्वांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आपणही जनतेने अ, जास्तीत जास्त अ, पद अ, संख्येने उपस्थित राहून या खेळांचा आनंद घ्यावा. अ, शिवाजी स्टेडियम सांगली येथे. धन्यवाद.